Oh, okay.
काय पाडलं? भाजी तर छान झालेलीच आहे.
ते का त्याच्याबरोबर दे पुरी खायला.
कुठे
लेटर एन वरून स्टार्ट होतं.
टोमॅटो नाही तिथं? ए धर आईला हे रे.
लेटर एन वरून स्टार्ट होतं.
नाही टोमॅटो नाही नाही हे घे बाळा.
लेटर एन वरून, N.
Welcome to a new vlog friends. आत्ता व्लॉगला स्टार्ट करते. संध्याकाळी दिवसभर कामच चालू होतं, भांडी वगैरे घासली, झाडून पुसून व्यवस्थित घेतले, कामं चाललेली होती. तर इथे डीमार्टचं सामान थोडंफार आणलेलं आहे पप्पांनी.
लेटर N,
आणि इथे भाजी घातली शिजायला, म्हटलं मिक्स भाजी करावी.
letter N वरून,
इथं काय चाललंय?
लेटर एन वरून.
कालच डीमार्टला जाऊन आलती ना तू? काय आणलंय लेटर एन वरून?
ना
काय
बघ तरी.
एन फोर जाऊ द्या आधी आपण नुटेला
खायचं आहे ते. हा.
ते तर बघितलेलं मी. तर इथे भाजी करायला मी मसाला करून ठेवलेला आहे. फोडणीसाठी पातेलं स्वच्छ धुवून घेते आधी.
ते तुम्हाला वाटलं फक्त क्रिसमस ट्री आपल्याकडं.
सगळं होतं, काहीच आणायची गरज नव्हती.
लावायचं असते काय? ठीक आहे, ते ते पण उद्या लावायचं.
इथे पप्पांनी आणली होती भाजी, तर भाजी आई ठेवत होती फ्रीजमध्ये व्यवस्थित सगळं. आणि मला करायचा होता स्वयंपाक. पातेले मी गॅसवर ठेवून आलेच होते पातेले तापण्यासाठी. चला बघूयात.
जाऊ दे आता, तेजपत्ता तर काही सापडत नाहीये, आपण तशीच फोडणी देऊ. गौ, can you give me a tripod? तर इथं मी तेल तापायला ठेवले, तेलात टाकते कढीपत्ता, जिरे तर आपण वाटणात टाकले होते, वाटण वाटलेलं. वाटणामध्ये कांदा, लसूण, खोबरं नाही घेतलं, टमाटा घेतलाय, जिरे आणि तीळ घेतले आणि कोथिंबीर घेतली, खोबरं नाही घेतलेलं. आणि भाज्यांमध्ये घेतलेत बटाटे, फ्लॉवर, टमाटा, वाटाणा. तर ही भाजी आपण पुरीसोबत खायला करतोय. इथे मसाला भाजत आलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला आहे, मला पण पाहिजे, तो टाकून घेऊ, चांगलं परतून घेऊ कैची. त्याच्यानंतर हा सुहानाचा छोले मसाला आहे, तो आपण टाकू याच्यामध्ये.
सगळाच टाकते, थोडाच येतात. चांगलं भाजू देऊ आपण व्यवस्थित. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. भाजत आलेलं आहे, तेल सुटतंय. थोडीशी लाल मिरची पावडर टाकते, कारण की जरा लालसर व्हायला पाहिजे ना. तर हा मसाला आपला चांगला भाजलेला आहे. आपण हे भाज्या जे कुकरमध्ये शिजवलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये ॲड करू. बारीक गॅसवर उकळी फोडायला ठेवू. थोडंसं दही ॲड करू, दोन चमचे. कसुरी मेथी ॲड करू. इथे भाजी उकळतीये तोपर्यंत आपण इथे पालक कट करून घेऊ. काय काय नाही थांब, स्वयंपाक करते ग. फिफ्टीन फिफ्टीन पालक डाळ बनवायची आहे. बारीक पालक चिरून घेतली. पालक स्वच्छ धुवून घेते. तर हे आपण टमाटा डाळीत शिजायला टाकू पालक सोबत. पालक सोबत टमाटा शिजायला टाकू. डाळ आता निवडून घेते, डाळीत किडे झालेले आहेत. आता तुरीची डाळ जी आहे आपल्याला पालक डाळीसाठी, तर ती निवडून घेते मी. इथे डाळ घेतलेली आहे निवडायला. थोडीशी मुगाची डाळ मिक्स करते त्याच्यामध्ये. डाळीत झालेत म्हशी किडे, त्याच्यामुळे डाळ स्वच्छ निवडायला लागते. थंडीत काही व्यवस्थित राहत नाही, कडधान्य म्हणा, डाळी म्हणा, तांदूळ म्हणा, किडे होतात. तर इथे धुतलेली डाळ मी मिक्स करते पालकमध्ये, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि शिजायला टाकते. तर इथे डाळ शिजायला टाकते.
भाजी आपली झालेली आहे, बघू शकताय मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. इथं रेवाने डीमार्टमधून आणलाय न्यूटेला आणि ती न्यूटेला आणि ब्रेड खाते, तिला भूक लागली वाटतं. खोलून देऊ? इथे रेवा खाते न्यूटेला ब्रेड, तिला संध्याकाळची भूक लागली. आणि माझी भाजी झालेली, डाळ शिजून झालेली. आता मी पुऱ्या आहेत थोड्याशा, म्हणजे करंजीचं पीठ राहिलं होतं तर त्या पिठाच्या पुऱ्या बनवायच्या. एवढं पीठ आहे, ह्याच्या पुऱ्या बनवायच्या. अशी काहीशी भाजी झालेली आहे, ते आपण तळून घेऊ. आपल्या पुऱ्या पण झालेल्या आहेत. आई इथे मेथीची भाजी बनवायला कांदा कापते, तर इथं मेथीच्या भाजीला आपण फोडणी देऊ.
कच्च्या राहतील ग ओले.
कुठे आहेत मिरच्या?
ते मध्ये
टोपमध्ये. भाजी करत करत इथं देते डाळीला फोडणी.
हो, स्वच्छ पाणी निघले.
भाजी एवढी ती डाळ एवढी एवढीशीच टाकली,
टाक मीठ थोडस, थोडं मीठ टाक.
ते शिजू दे थोडस, नंतर मीठ टाक, नाही तर मग जास्त
मी तिला म्हणलं की आम्ही बिर्याणी बनवणार आहे, तू ये ना.
चवीनुसार मीठ. तर इथे फ्रेंड्स मेथीची भाजी आपली ऑलमोस्ट होत आलेली आहे. इथे डाळ उकळतीये, ही चांगली उकळली तरच ह्याची चव लागेल. तर चांगली उकळू द्यायची हिला. इथे भाजी झालेली आहे, इथे पुऱ्या झालेल्या आहेत.
आले म- मध्ये हिला पीठ मळायचंय की तरच नाही आला आणि हिला तुला.
पीठ मळायचंय का मग? पुऱ्या खाणार आहेत ना?
हा, पुरे खाणार आहेत.
का प- परत म्हणायला नको खोकला होईल, खोकला.
नाही होत. क- क- ते काल केलीस ना ती ही भा भा- भाजी छान.
भाजी तर छान झालेलीच आहे.
अं, मग ती कर त्याच्याबरोबर दे पुरी खायला. ते खाणार आहे त्या उरलेल्या त्या दोन पुऱ्या, अजून एक त्यातली पुरी असं ठेवणार.
मग जेवढे त्यातलं सगळ्या खाल्ल्या तरी चालतं. गौरीला तर अशी गरम गरम लागते ना. तर अजून पीठ मळते, मग पुरी लागणार आहे तर. तर इथे स्वयंपाक झालेला आहे, पीठ मळून झालेलं आहे. आई भाकरी करते. कपडे पण मशीनला लावलेली झालेली आहेत. कपडे वाळायला टाकते मी. स्वामीनी पण भाऊ. तर फ्रेंड्स इथे कपडे वाळायला घालून झालेले आहेत. रेवा इथे बसली साईडला सरक, आतमध्ये जा ना. आयुष्यात सगळ्यात जास्त काय असतं माहिती का महत्त्वाचं, की आपला जो लाईफ पार्टनर आहे त्यांनी समजून घेणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. आणि ऐंशी टक्के प्रॉब्लेम तिथे सॉल्व्ह होतात. मला मनात वाटलं म्हणून मी आज व्लॉगमध्ये बोलले. यांच्याशी बोलण्यात टाईम गेला जरासा. आमच्या दोघांमध्ये वाद चालू आहे. कधी कधी त्यांचं मला पटत नाही, कधी कधी माझं त्यांना पटत नाही. बघू आता. म्हणणं आहे की घरी लवकर जावं, जास्त उशीरपर्यंत बाहेर नाही थांबायचं, एवढंच म्हणणं आहे माझं, दुसरं काही नाही. तसे आहेत चांगले ते, असे वाईट वगैरे नाही आहेत, पण मित्र आणि तेच खूप महत्त्वाचे. यामुळे सगळे प्रॉब्लेम चालू होतात आणि त्यामध्ये स्ट्रगल तर किती करायचं माणसाने.
जाऊ दे. काय पाडलं?
हो आई, दूध सांडवलं सगळं.
अगो दही दही
काय उद्योग केला यो?
दही
तिथं काय ठेवलं होतं सोना?
कुठे ठेवायचं मग? तिथंच असतं, त्याच्यावर कशाला गेली ती? भांडी घासते तर भांडी घासायची ना.
तो भांडी घासायला लागले ते तिथं काय?
मग भांडीच घासायची ना, टिपॉयवरचं सामान कशाला हे करायचं?
सोना, त्याला मदत कर केलं ते सा- साफ करायला.
हम्म जमलेल्या कामाने. अगं पण आई ह्याच्यावर काय गरज आहे टिपॉयवर? तिकडं किचन वट्ट्यावरची भांडी हे करायची ना.
नीट बस.
अगं मी दही लावलेलं ते एक लिटर दही होतं ते.
जाऊ दे, जाऊ दे. सोना काय मुद्दाम करते का?
हळू करायचं, काय करायचं ते. ठेवली असती, घासली असती भांडी मी नंतर.
बरं, त्या तिच्या ओट्यावर सगळा पसारा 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 सगळा करून ठेवायचा.
वाट्यावर नव्हतं, डायनिंग टेबलवर होतं.
टिपा एकसारखा पेटवलाय तिथंच.
इथे स्वयंपाक वगैरे झाला होता, पण स्वयंपाक झाल्यानंतर बहीण जेव्हा भांडी घासत होती तेव्हा मी उद्या बिर्याणी करायची आहे यासाठी एक लिटर एक लिटरपेक्षा जास्त दूध होतं, तर दुधामध्ये दही विरजनाला लावलं होतं, म्हणजे एक लिटरपेक्षा जास्त दही झालं असतं.
बारा तास तिथंच टिपाय पेटवलं.
तर त्या पातेल्यावर पूर्ण पोलपट पडलं आणि ते दही सांडून गेलं.
तू जडवाला पाऊल पडलं ना बघ लांबडं, ते पडलं त्या टिपावरती पडलं.
हा वर ठेवताना.
काय गरज आहे ठेवायची?
नाही नाही, ते हे नाही का कापायचं, कापायचं पडलं का?
नाही नाही, ते जडवाला पोलपट आहे ना लाटायचं.
पुऱ्या लाटायचं, अजून लाटायच्यात पुऱ्या. तर फ्रेंड्स इथं मी पुरी आणि भाजी आणली रेवाला. आता आम्ही जेवण करून घेतो आणि ब्लॉग कंटिन्यू करूया लगेचच जेवण झाल्यानंतर.
दे की दे, हा दे.
दे
तुझ झाले बघ. दे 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 दे. तुझ्याकडे मागता, आमच्याकडे घेणं झाले. छान आहे ते.
खुश का?
तुझ झाले बघ त्याला.
Green green.
Merry Christmas.
Merry Christmas.
Merry Christmas.
आम्ही कसं केलं माहितीये का आता मेरी क्रिसमस विश
Merry Christmas. असं हां तिकडे आई गेली, पप्पांना म्हणते मेरी क्रिसमस.
दाखवलं का मला त्यात?
बाबांचं काय रिॲक्शन
केलं केलं.
केलं केलं म्हणजे मी गेले ग.
पप्पानी केलं, मग पप्पानी हात केलं.
तर इथे छोटासा काल प्लम केक आणला होता, तो आता कटिंगचं काम करतोय.
स्नेहा,
हे आई नको.
अगं घाल ना, घाल ना, घाल ना.
अगं लहान मुलांच्या काय तू नको जोकर बनवू, काढते.
नाही नाही नाही, असू दे असू दे.
तर इथं क्रिसमस साजरा करतोय.
हे काढून
थांब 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 थांब, दोघी दोघी
कोणती कष्ट माहिती का?
धर धर धर.
हे सगळ्यात कोल्डेस्ट.
अगं व्हिडिओ झाला नाही मगाशी. धर गस नाही, व्हिडिओच नाही झाला मगाशी. धर आई,
हे बघ, हे बघ.
पप्पांना दे ना.
Sophie, wish you merry. मी नाही बोलणार.
उचल ना, उचल नाही तू उचल.
मम्मी, आपल्याकडे ही वाली कॅन्डल आहे, मॅजिक कॅन्डल.
काय म्हणत होती एफ सी रोडला
अनु ओ हिमा बोलते, हिमा बोलते पप्पा, हिमा बोलते.
तिथं एफ सी रोडला.
मी नाही बोलते काय. मी उलट म्हणते घरात बसू, सेलिब्रेट करू चांगलं. ही म्हणते असं नाही.
तर हे रात्रीच्या बारा वाजता असं चाललेलं आहे काहीस. वाव किती छान दिसत. हे ताई बघा. तर हे असे जोकर्स झालेले आहेत. <laughs> हे जायचंय काय रात्रीच्या बारा वाजता डान्स करते. त्याच्याच पातेल्यात चहा ठेवलाय ही रात्रीच्या बारा वाजता, कारण की चहा केक खायचा आहे म्हणून. तिकडे चहा ठेवलाय उकळायला, तोपर्यंत मी इथं बेड टाकून घेते. तर बेड टाकणं खूप अवघड काम आहे. तुम्ही व्लॉग बघत असाल तर तुम्ही रोजच्या माझ्या व्लॉगमध्ये हा एंडिंग पॉईंट बघत असाल की हे काम मला खूप अवघड वाटतं, कारण की हे खूप जड आहे. रेवा कधी कधी हेल्प करते, नाहीतर कधी कधी करतच नाही. मग नाही करत तेव्हा माझे हाल. हे ब्लँकेट पण एवढी जड आहे ना, डबल लेअरची ब्लँकेट आहे ती. पायाने ढकलते बेडला, पायाने सेट करते, सोपं पडतं. ही ब्लँकेट इथे, त्याच्यानंतर ही कॅप इथे, ही उशी इथे. त्याच्यानंतर आता हे ओपन करते.
तर चहामध्ये इथे दूध टाकले मी. तर आता मच्छरदाणी काढते. तर हे मच्छरदाणीचं काम तर लय डेंजर बाबा. चलो कुछ नहीं, ये तो ओपन ही हो गया. ही मच्छरदाणी मी मेशोवरून घेतली होती, फोल्डेबल, काहीतरी तीनशे रुपयाला. युजफुल आहे खूप, तुम्ही पण परचेस करा ज्यांना हवी त्यांनी. हे चहा आणि केक. फ्रेंड्स, आत्ता वाजलेत रात्रीचे दीड आणि आत्ता मी व्लॉगचा एंड करते. आज खूप लेट झोपायला लेट झाला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. इथं आपलं जुगाडू टेंट बनवलेला आहे थंडीसाठी. ह्याच्यामध्ये अजिबात थंडी नाही वाजत, अंगावर नाही घेतलं तरी चालतं. बाहेर टेम्परेचर सहा अंश टेम्परेचर असेल तरीच आतमध्ये अजिबात थंडी नाही वाजणार. तर आता आपण झोप झोपूयात. व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला स्किनचा प्रॉब्लेम आहे, जर आज मी थोडंसं उन्हात गेले होते दुपारी, तर मला लगेच रॅशेस उठले, तिथं दिसत आहेत व्हिडिओमध्ये सपशेल. तर मी क्रीम लावलेली इथे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.